फायदा.
नमस्कार, मी बल्लाळना शिंदे, ग्रीन प्लॅनेटच्या मिशन सेव्ह the mother धरती मातेला वाचवा अभियानामध्ये आपल्या सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत करतो. आज आपण साताऱ्यामध्ये शिंदे सरांच्या प्लॉटमध्ये आहेत ऊसाच्या, आणि आज तारीख आहे सव्वीस दहा दोन हजार वीस. तर या प्लॉटसाठी गेले पूर्ण ऊसाला आपले ट्रीटमेंट केलेली आहे, फक्त एकच डोस वापरलेला आहे, बरोबर सर?
एक
एक डोस आणि एक फवारणी.
एकच डोस वापरलेला आहे आणि एक फवारणी झाली आहे, नंतर टाकता आलं नाही ऊस जाता आलं नाही मध्ये.
नाही.
तर शेजारी ऊस आहे, यांच्या बंधुराचाच ऊस आहे शेजारी सुद्धा. त्या ऊसामध्ये आणि आपल्या ऊसामध्ये दोन महिन्याचा फरक आहे.
दोन महिन्यात.
हा दोन महिने अगोदरचा ऊस आहे आणि हा सरांचा दोन महिने नंतरचा ऊस आहे. तर या दोन्हीमध्ये काय तफावत आहे आज पूर्ण आपण माहिती घेणार आहेत. इथे सोयाबीन सोयाबीनच्या पिकाबद्दल आपण सरांकडे माहिती घेणार. सर, तुमचं पूर्ण नाव सांगा.
वामन नामदेव शिंदे, सातारा.
सातारा. तर सर, ह्या ऊसाला तुम्ही काय काय वापरलं आपलं ग्रीन प्लॅनेटचं?
ग्रीन
सर, गणेश सरांनी दिलं ना?
हो.
गणेश सर, काय काय दिलं सरांना?
हां, मी दिलं. अं, त्यांना ग्रो दिलेलं आहे, नायट्रोकिंग दिलेलं आहे, भूमी पॉवर दिलेलं आहे आणि एस टी दिलेलं आहे.
हां, बर, स्प्रे आणि सोडण्यासाठी.
हां, स्प्रे आणि दोन्हीसाठी, स्प्रेसाठी आणि जमिनी.
बर, तर काय असं पीक ह्याच्या अगोदर तुमचं मला आता बोलले की तुम्ही असं पीक मी आतापर्यंत पाहिलंच नाही, आलंच नाही.
नाही आलं, नाही
ह्या वर्षी हे खत वापरल्यामुळे आलंय.
आले.
सरांनी पंचवीस वीस पंचवीस टक्के रासायनिक खत वापरले, तर पंच्याहत्तर टक्के आपली ग्रीन प्लॅनेटची टेक्नॉलॉजी वापरली आहे. आतापर्यंत तिथं रासायनिक खत भरपूर वापरले, पण असं पीक आलेलं नाहीये. आणि हा शेजारचा जो प्लॉट आहे हाही सव्वा एकरचाच प्लॉट आहे ना, हाही
हं.
हो, तेवढा.
सव्वा एकर आहे, हाही सव्वा एकरचा आहे.
सव
तर या सव्वा एकरमध्ये आतापर्यंत फक्त दहा हजारचा खर्च झाला आपला,
दहा दहा
हो.
दहा हजारचा खर्च झालेला आहे.
दहा ना दहा दहा
दहा.
आणि इकडे शेजारी तुमच्या बंधुराचा किती झालाय?
तरी ती पंचवीसच्या पुढे गेलेला आहे.
पंचवीस हजाराच्या आसपास रासायनिक खतांचा खर्च झालेला आहे. आज दोन्हीकडे ऊस आपण आणलाय. हा जो ऊस आहे तो इथला आणलेला आहे आणि हा आहे तो आपल्या इकडला आहे. तर आपण अगोदर दोन्ही कांड्यामध्ये काय तफावत आहे चेक करूयात.
त्याची खाली एक कंडी
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, विसावं कांड सुरू आहे.
चालू.
हम्म? आता आपल्याकडे मोजूयात. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस. इथं पण एकोणीसावंच कांड सुरू आहे. पण तफावत काय आहे तर दोन्ही ऊसाच्या हाईटमध्ये हा ह्या ऊसाची हाईट कमी आहे, या ऊसाची हाईट जास्त आहे.
जास्त आहे, कारण ह्याचं पेर आहे.
या ऊसाची पेऱ्याची साईज जी आहे तर आपण जवळ पाहिलं, जवळ घ्या जरा, ह्या पेरा जर पाहिला आपण तर जवळजवळ एक ते दीड इंचाचा फरक आहे प्रत्येक पेऱ्यामागं. आणि जाडीला सुद्धा फरक आहे. जाडी आपल्या ह्या ग्रीन पॅन्टचे जे वापरले जाडी जास्त आहे, त्याची जाडी सुद्धा कमी आहे.
दोन एक.
आणि दोन महिन्याचा फरक आहे. तर इथं सोयाबीन सर, सोयाबीन तुम्हाला काय फरक वाटला?
सोयाबीन सोयाबीनमध्ये फरक पडतो.
इथं किती सोळा गुंठे आहे ना, सोळा गुंठ्यामध्ये किती निघाला?
सोळा गुंठ साडेसात क्विंटल.
साडे साडेसात क्विंटल सोयाबीन इथं सोळा गुंठ्यामध्ये निघालेला आहे. तुम्ही समाधानी आहेत?
समाधानी.
तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय संदेश द्याल?
हेच की ग्रीन प्लॅन्टचा ह्याचा वापर करा.
सेंद्रिय शेती ही काळाची गरज आहे आणि ग्रीन प्लॅनेटचं पॉवर प्लांट तंत्रज्ञान वापरल्यामुळे निश्चित आपल्या उत्पादनामध्ये फरक पडतो, उत्पादन वाढतं आणि जमीन सुपीक होते. म्हणजे उत्पादन खर्च कमी आणि उत्पादन वाढण्याचं या ठिकाणी या टेक्नॉलॉजीमुळे होत आहे. तर तुम्ही समाधानी आहेत?
समाधानी.
गणेश सर, तुमचा काय अनुभव आहे?
मग पहिल्यांदा रासायनिकचा खर्च जास्त होता आणि काय होतं, रासायनिक दुकानदार फक्त त्यांचा सेल्स बघतात, अं, शेतकऱ्याचा फायदा बघत नाही. पहिल्यांदा आपण शेतकऱ्याचा फायदा बघितला पाहिजे, त्यावेळेस पुढच्या माणसाचा फायदा होईल. तर मग इथं खर्च पण कमी होतो आणि उत्पादन पण जास्त निघते. म्हणजे खर्चात पण आपल्याला अं, हे होतंय, म- कमी लागतात पैसे आणि इकडे उत्पादन वाढ पण होते.
अच्छा, तर धन्यवाद सर, आपण ग्रीन प्लॅनेटच्या मिशनमध्ये सहभागी झालात आणि सेंद्रिय शेतीला सुरुवात केला, त्याबद्दल मी ग्रीन प्लॅनेटकडून आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करतो ग्रीन प्लॅनेटमध्ये. Thank you.